नमस्कार. श्री रमेश बावकर लिखित ज्ञान तेच देव ही श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या जीवनावरील कादंबरी आपण वाचत आहोत. आज आपण अठराव्या प्रकरणातला पुढचा भाग वाचायला घेतो आहोत. विठ्ठलपंत म्हणाले, निसर्गाचे वर्चस्व हे पूर्वी होते, आता आहे आणि पुढेही राहणार आहे. पण ज्याला कृतज्ञता म्हणतात ती त्यावेळी ऋषीमुनींच्या ठिकाणी होती. ती हल्लीच्या लोकात राहिली नाही व पुढेही ते उत्तरोत्तर कमीच होत जाईल असो. तेव्हा मी काय सांगत होतो की ती जी निसर्गाविषयीची कृतज्ञता आहे ती कशी व्यक्त करतात ते पहा. ही ऋचा काय सांगते, दाटूनी स्तनये जशी न तरुणी तारुण्य भारे उषे, झाली उन्नत ही तशीच किरणे वक्षस्थळे घे उषे, तेजस्वी जगता प्रकाश उजळी योषा नभीची उषा, आकाशी किरणे जणू जलसरी नाचे थुई हे उषा. याचा अर्थ किती उदात्त आहे. मी तुम्हाला कळण्यासाठी आणखी वेगळे दृष्टांत देणार आहे. गाईची कास दुधाने भरते त्यावेळी ती मोठी होते. ज्यावेळी त्या कासेत दूध मावेनासे होते त्यावेळी त्याच्यातून दुधाच्या धारा आपोआप स्त्रवू लागतात किंवा वासराला पाहताच ती पानं सोडू लागते. तसेच मातेची स्तनेही ज्यावेळी दुधाने भरतात त्यावेळी ती मोठी होतात. ज्यावेळी बाळाला पाहून मातेचे वात्सल्य उचंबळून येते त्यावेळी तिला ते दूध आवरता येत नाही व त्या दुधाच्या धारा बाहेर उडू लागतात. त्याचप्रमाणे हे ऋषीमुनी कल्पना करतात की उषेची प्रकाशरूपी वक्षस्थळे अनावृत्त झालेली आहेत, प्रकाश किरणांनी ती गच्च भरली आहेत, त्यामुळे त्यावर रक्तिमा चढलेला आहे. ज्यावेळी उदयाचली आलेल्या उषेला पृथ्वीवरील तिचे पुत्र पौत्र दिसतात त्यावेळी तिचे वात्सल्य दाटून येते व ती सहस्र प्रकाश किरणरूपी दुधाच्या धारांचा वर्षाव त्यांच्यावर करते. पृथ्वीवर जलवर्षाव झाला असता जसे पाणी थुईथुई नाचू लागते तसे हे उषेचे किरण द्युपृथ्वीलोकी थुई थुई नाचतात. निवृत्ती म्हणाला, बाबा, खरोखरीच पूर्वीच्या ऋषींच्या काव्यातून ज्ञान तसेच वात्सल्य, मनाचा निरागसपणा प्रगट होतो. नित्य दर्शन देणारी ही उषा पाहून आम्हाला प्रसन्न वाटते, पण तिच्याविषयी कृतज्ञता प्रगट करावी असा विचार कधी आमच्या, निदान माझ्या मनाला तरी शिवला नाही. बाबा, तुम्ही आम्हाला अशी काही स्तोत्रे ऋचा शिकवा की जेणेकरून आम्ही आमची कृतज्ञता रोज प्रगट करू शकू व आम्हाला प्राप्त झालेले हे जीवन कृतार्थ करू शकू. ज्ञानदेव म्हणाला, बाबा, निवृत्तीदा म्हणतो ते खरे आहे. निसर्ग तर परोपकारार्थ आहे, तसे आमचे जीवनही परोपकारार्थ व्हावे असा आम्ही प्रयत्न करू.
पुढे विठ्ठलपंतांनी ऋग्वेदातील सातव्या मंडलातील अश्विनी कुमारांच्या जन्माची कहाणी सांगितली. त्यानंतर दहाव्या मंडलातील काही धार्मिक विधीविषयी सुक्तांची माहिती सांगून त्यांनी ऋग्वेद संपवला. दुपारच्या पद्मपुराणात आचार महिमा, सज्जन दुर्जनांची लक्षणे, वैष्णव लक्षण व महिमा, ब्राह्मणाचा आचारधर्म, महत्त्व व श्रेष्ठत्व सांगितले. गायत्री मंत्र व त्याच्या देवता यांची माहिती देऊन त्याचे महत्त्व सांगितले. दिवस जात होते, मुले मोठे होत होती, मुलांच्या ज्ञानात भर पडत होती व मुलांच्या शंकाही वाढत होत्या. त्यांचे समाधान करताना विठ्ठलपंतांना आनंद होत होता. विठ्ठलपंत भिक्षेला गेले होते. रुक्मिणी मुक्ताला न्हाऊ घालीत होती. निवृत्ती ज्ञानदेव सोपान खेळत होते व त्यातून सोपानला शिकवणे चालू होते. रुक्मिणीने मुक्ताचे अंग पुसून तिला झबले घातले. मुक्ताला झबले घट्ट बसलेले पाहून ज्ञानदेव म्हणाला, आई, मुक्ताचे हे झबले किती लहान झाले ग. आई, कपडे असे लहान लहान कसे होत जातात ग? रुक्मिणी हसून म्हणाली, ज्ञाना, कपडे कधी लहान होत नाहीत. मुक्ता मोठी झाली म्हणून तिची उंची व अंग वाढले व कपडे काही तसे वाढत नाहीत, ते आहेत तसेच राहतात, म्हणून ते लहान व घट्ट होतात. मुक्ता मोठी झाली म्हणून हे झबलं घट्ट व लहान झालं. आलं लक्षात? आणि ज्ञानदेव मुक्ताकडे एकटक पाहत विचार करू लागला. त्याला मुक्ता एकदम दुपट्यात गुंडाळून ठेवलेली आठवली आणि आताचे तिचे रूप खूपच बदललेले होते. मग त्याचे लक्ष सोपानाकडे गेले तेव्हा त्याच्यातही बदल झालेला ज्ञानदेवाला दिसला. नंतर त्याने स्वतःचा व निवृत्तीचाही विचार केला तेव्हा त्याला स्वतःही मोठे झाल्याचे लक्षात आले. हे शरीर असे सर्व बाजूंनी समप्रमाणात कसे काय वाढते हे त्याच्या लक्षात येईना. इतक्यात रुक्मिणीने ज्ञानदेवाला झाडाला पाणी घालण्यास सांगितले. ज्ञानदेवाने मडके भरून झाडाला पाणी घातले तेव्हा त्याची नजर झाडाकडेही गेली आणि त्याच्या लक्षात आले की झाडेही वाढतात. म्हणजे आपण पाणी घालतो म्हणून झाड वाढते, तसेच आपण पाणी पितो म्हणून आपणही वाढतो. पण आपण अन्नही खातो आणि ते पचते आणि त्यामुळेच आपण वाढतो का? या अन्नाचे शरीरात गेल्यावर काय होते? ज्ञानदेवाला प्रश्न पडला. तो झोपडीत आला. त्याने निवृत्तीला प्रश्न विचारला, दादा, आपण जेवतो, पाणी पितो, त्याचे पोटात गेल्यावर काय होते? निवृत्ती म्हणाला, ज्ञाना, अन्नाचे पचन होते. आपल्याला जी शक्ती लागते ती अन्नातून मिळते. निवृत्ती दादा, पण आपण मोठे कसे होतो? निवृत्तीला या प्रश्नाचे उत्तर अन्नाने होतो हे समजले असले तरी ते नेमके कसे होते हे माहीत नव्हते. तेवढ्यात विठ्ठलपंत भिक्षा घेऊन आले. निवृत्ती ज्ञानदेव दोघेही त्यांच्याजवळ गेले. निवृत्ती म्हणाला, बाबा, ज्ञाना विचारतो आपण मोठे कसे होतो?
रुक्मिणीमध्येच म्हणाली, बाळांनो जरा थांबा, ते उन्हातून आलेत ना, त्यांना पाणी प्यायला दे, जरा हातपाय तोंड धुवून घेऊ दे, म्हणजे मग हुशार येईल, मग विचारा काय विचारायचे ते. खरं आहे बाबा, आमचे चुकलेच हे. तोवर ज्ञाना धावत गेला. त्याने मडके भरून पाणी आणले. विठ्ठलपंतांनी हातपाय धुवून घेतले. सोपानाने रुक्मिणीने दिलेला पंचा पुढे केला. विठ्ठलपंतांनी सोपानाला उचलून घेतले. निवृत्तीने पाण्याचे छोटे मडके आणले. विठ्ठलपंत पाणी प्यायले व म्हणाले, निवृत्ती ज्ञाना, हं बोला, काय विचारायचे ते? ज्ञाना तूच विचार. मध्येच रुक्मिणीने सकाळी घडलेली हकीकत सांगितली. मग ज्ञानदेवाने विचारले, बाबा आपण मोठे कसे होतो? आपण खाल्लेल्या अन्नाचे पोटात गेल्यावर काय होते? निवृत्ती ज्ञानदेवा, पोटात गेलेल्या अन्नानेच आपले शरीर वाढते. झाडाची खोडे वाढतात तशी आपली हाडे वाढतात. झाडाच्या साली वाढतात तशी आपली कातडी वाढते. झाड हे वाढीचे रस आपण घातलेल्या पाण्यातून व जमिनीतील अन्नातून मिळवते व ते उपयोगात आणते, तसे आपण खाल्लेल्या अन्नाचेही असे भाग होतात. ते शरीरभर पसरून शरीराची वाढ होते. आता ती वाढ कशी होते याची माहिती पद्मपुराणात दिली आहे. ती अशी, अन्नाच्या पचनातून दोन भाग तयार होतात, एक रस व दुसरा चोथा. चोथा शरीराच्या बारा भागातून बाहेर पडतो. दोन कान, दोन डोळे, नाक, जिव्हा, दात, ओठ, लिंग, गुद, स्वेद व मूत्र. शरीरातील उष्णतेने रसाचे पचन होऊन त्यापासून रक्त, मांस, त्वचा, हाडे, मज्जा, मेद यांची उत्पत्ती होते. रक्त प्राणाच्या साह्याने हृदयात आणले जाते व तेथून ते शुद्ध करून सर्व शरीरभर पसरवले जाते. रक्तापासून लोम, मांसापासून केश व स्नायू, स्नायूपासून मज्जा आणि मज्जेपासून लहान हाडे, मेदापासून शुक्र तयार होते. अशा प्रकारे सर्व शरीराचे पोषण होते व शरीर वाढत जाते. ज्ञानदेवा, अर्थात ही वाढसुद्धा ठराविक वयापर्यंत होते. पुढे ही वाढ होत नाही. मग पुढे अन्नाचा उपयोग शक्तीसाठी व शरीराची झालेली झीज भरून काढण्यासाठी होतो. बाबा, आता आम्हाला चांगले समजले, असे म्हणून दोघेही उठून सोपानाला घेऊन बाहेर खेळायला गेले. रुक्मिणी सुईदोरा घेऊन विठ्ठलपंतांचे फाटलेले धोतर शिवत होती. तिच्या अंगावरील लुगडेही फाटले होते. मुलांचे कपडेही रुक्मिणी असेच वारंवार शिवून त्यांना घालत होती. निवृत्ती ज्ञानदेवाने हे अनेक वेळा पाहिले होते, पण आज सकाळी निवृत्ती ज्ञानदेव गौरीबरोबर गावात गेले होते. त्यांच्या बाजूने ब्राह्मणांची तीन चार मुले नवीन कपडे घालून चालली होती. त्यापैकी मोठ्या मुलाला लहान मुलाने प्रश्न विचारला, नारायणा, गरीब आणि श्रीमंत म्हणजे काय रे?
नारायण म्हणाला, गोविंदा, अरे श्रीमंत म्हणजे ज्यांच्याकडे खूप सुवर्ण मोहरा आहेत, खूप शेतजमीन आहे, राहावयास मोठा वाडा आहे, घरी नोकर चाकर माणसे आहेत, गोठ्यात खूप गाईगुरे आहेत, भरजरी नवे नवे कपडे आहेत, बसायला पालखी घोडे आहेत, भोजनाला उत्तम पक्वाने आहेत, ती माणसे श्रीमंत असतात. नारायणा, मग तू ने मी तर श्रीमंत नाही म्हणजे? गोविंदा, अरे एवढे श्रीमंत नसलो तरी यातील काही काही आपणाकडे आहे. पण ही शेजारून चाललेली मुले पाहिलीस, ती तर एकदम गरीब आहेत. राहायला झोपडी, फाटके कपडे, खायला भिक्षान्न, मग बाकीचे तर विचारूच नकोस. इतक्यात नारायणाचे वडील आले. त्यांनी नारायणाचे बकोटे धरले व त्याच्या एक मुस्काटात मारली व म्हणाले, गाढवा, मोठ्या मोठ्या गप्पा मारतो आणि अभ्यास कोणी करायचा? तुझ्या बापाने की काय? अभ्यासाच्या नावाने निव्वळ शंख आहेस. अभ्यास केला नाहीस तर भिकेला लागशील, कळलं? आणि नारायणाला त्याचे वडील ओढत घेऊन गेले. झाल्या प्रकाराने गोविंदा व बाकीची मुले पळून गेली. गोविंदा व नारायण यांचा संवाद व हा प्रकार पाहून निवृत्ती ज्ञानदेवांना एवढेच कळले की ते खूप गरीब आहेत. ते विचार करत होते, आपणाजवळ ना सुवर्ण मोहरा, ना मोठा वाडा, ना नवे कपडे. तो मुलगा म्हणाला ते एकदम बरोबर होते, आम्ही फारच गरीब आहोत. ज्ञानदेवाला या विचाराने वाईट वाटले. तो रस्त्याने बोलेना. गौरीला ज्ञानदेवाची मनस्थिती कळली. ती म्हणाली, ज्ञानदेवा, अरे असं काय करतोस र? अरे ती पोरं एकदम येडी हाय ती. तुमच्या वाणी त्यासनी कुठं लिहाया वाचाया येतंय? पंत म्हणत्यात की लई गुणी हाय ती आमची निवृत्ती ज्ञाना. आणि आता बघितलंच नवं, त्या पोराला बापानं मारत नेलं की र, घरी वाचित नाही म्हणून. मग ज्ञाना तूच सांग, तुझं चांगलं का त्यांचं चांगलं? ज्ञानदेवाला गौरीचे म्हणणे एका परीने पटले होते, पण त्याचे पूर्ण समाधान झाले नाही. गौरीच्या घरचे काम उरकून सगळे परत घरी आले तेव्हा रुक्मिणी कपडे शिवत होती. ते ज्ञानदेवाने पाहिले. ज्ञानदेव म्हणाला, आई, आपण खूप गरीब आहोत का ग? ज्ञानदेवाचा हा असला प्रश्न अचानक कानी पडल्यामुळे रुक्मिणी व विठ्ठलपंत ज्ञानदेवाकडे पाहू लागले. रुक्मिणीच्या डोळ्यात पाणी उभे राहिले. रुक्मिणी काय उत्तर देते याची वाट पाहत विठ्ठलपंत तिच्याकडे पाहत होते. रुक्मिणीने डोळ्यातील पाणी पदराने टिपले. होय बाळ, आपण गरीब आहोत. विठ्ठलपंत म्हणाले, रुक्मिणी. रुक्मिणीने विठ्ठलपंतांकडे पाहिले. तिला जाणवले की आपले काहीतरी चुकले आहे. विठ्ठलपंत म्हणाले, रुक्मिणी, तू चुकलीस असेल, माझी चूक आपण सुधारावी. ज्ञानदेव विठ्ठलपंतांकडे पाहू लागला. विठ्ठलपंत ज्ञानदेवाला म्हणाले, ज्ञानदेवा, कशावरून तुला वाटतं आपण गरीब आहोत म्हणून?
आई फाटके कपडे शिवते म्हणून. आणि ज्ञानदेवाने सकाळी ऐकलेल्या संवादाचे वर्णन करून सांगितले. विठ्ठलपंत म्हणाले, ज्ञानदेवा, त्या मुलाला शेवटी त्याचे वडील काय म्हणाले ते तू ऐकलेस ना? जर त्याने अभ्यास केला नाही तर पुढे भीक मागायची पाळी येईल, कारण साठलेले धन हळूहळू संपून जाईल. धन कमवण्याची अक्कल त्या मुलाला नाही, त्यामुळे साहजिकच त्याच्यावर भिक्षा मागण्याची पाळी येईल. म्हणजे ज्या प्रकारचे धन मुलाने वर्णन केले ते संपणारे आहे. आता सर्वश्रेष्ठ धन कोणते ते सांगतो. मी श्लोक सांगतो, त्याचा अर्थ तू सांगायचास. ज्ञानदेव म्हणाला, सांगा बाबा. न चोर्यहार्य न च राजहार्य न भातृराज्यम न च भारकारी व्ययकृते वर्धत एव नित्यम. हां, सांग बरे एवढ्याचाच अर्थ. ज्ञानदेव म्हणाला, चोर हरण करू शकत नाही, राजा हरण करू शकत नाही, भाऊ वाटणी मागू शकत नाही, ओझे होत नाही आणि खर्च केल्याने वाढत जाते. मग बाबा असे धन कोणते? विठ्ठलपंत म्हणाले, विद्याधनम सर्व धनप्रधानम. हां, कळलं बाबा, विद्या हे धन सर्व धनात प्रधान धन आहे. प्रधान म्हणजे श्रेष्ठ, होय ना बाबा? एकदम बरोबर. मग सांग, आपण गरीब का श्रीमंत? बाबा, आता मला समजले खरे धन कोणते ते. शाब्बास बाळा, गुणी आहेस. असे म्हणून विठ्ठलपंतांनी ज्ञानदेवाला जवळ घेऊन त्याच्या पाठीवरून हात फिरवला व त्याच्या मस्तकाचे अवघ्राण केले. विठ्ठलपंत भिक्षेला बाहेर गेले होते. निवृत्ती पद्मपुराणाची पोथी पाहत होता. ज्ञानदेव त्याच्या शेजारी बसून तोही पोथीत डोकवत होता. मुक्ता ज्ञानदेवाच्या पाठीला धरून उभी राहण्याचा प्रयत्न करत होती. ज्ञानदेव एकीकडे मुक्ताला सांभाळत होता तर दुसरीकडे त्याची नजर पद्मपुराणातील पानावरील मजकुरावरून फिरत होती. निवृत्ती एका पानावरील मजकूर वाचून थांबला. ज्ञानदेवाची नजर त्या शब्दावर गेली. तिथे लिहिले होते, पितृसेवा महात्म्य. त्याच्या खालील श्लोक दोघेही मनात वाचत होते. पुष्कळसा अर्थ समजत होता. निवृत्ती ज्ञानदेवाने एकमेकांकडे पाहिले. निवृत्ती म्हणाला, पण बाबांनी हे आपणास का नाही शिकवले? निवृत्तीदा, बाबा स्वतःच्या सेवेचे महात्म्य कसे सांगतील? निवृत्तीला ज्ञानदेवाचे म्हणणे पटले. मग दोघांनी आपापसात काही ठरवले व ते सोपान मुक्ताशी खेळू लागले. मध्यान्ह होण्याची वेळ आली. निवृत्तीचे लक्ष झोपडीबाहेर गेले. लांबून विठ्ठलपंत दिसताच निवृत्ती पाण्याने भरलेले मडके घेऊन दारात उभा राहिला. ज्ञानदेव पंचा घेऊन उभा राहिला. विठ्ठलपंत दारात येताच निवृत्तीने त्यांच्या हातातील झोळी घेतली व पाण्याचे मडके त्यांच्या हातात दिले. विठ्ठलपंतांनी हातपाय धुतले व ते आत येताच ज्ञानाने त्यांच्या हातात पंचा दिला.
विठ्ठलपंत जेथे बसतात तेथे निवृत्तीने चौघडी अंथरून ठेवली होती. विठ्ठलपंत त्यावर जाऊन बसले. मुलांच्या मध्ये आज काहीतरी बदल झालेला आहे हे विठ्ठलपंतांनी जाणले. कारण विठ्ठलपंतांना ज्या ज्या वस्तूंची गरज ज्या ज्या वेळेला लागते त्या त्या वेळेला त्या त्या वस्तू आज न मागता त्यांना मिळत होत्या. मुले दबून वागत होती. विठ्ठलपंत म्हणाले, रुक्मिणी. रुक्मिणीने विठ्ठलपंतांकडे पाहिले. मुलांना तू काही बोललीस का? कशाबद्दल? हेच ग, घरात कामे करीत नाहीत म्हणून का करीत नाही, इतर काही? नाही बाई, मी कशाला बोलू. मुले अगदी सांगाल ते काम करतात. शहाणी गुणी आहेत हो माझी मुले. हो हो, तुझी मुले. ज्ञानदेव हा संवाद ऐकत होता, पण ती दोघं एक शब्दही बोलत नव्हती. विठ्ठलपंतांनी निवृत्ती ज्ञानदेवाकडे पाहिले. काय झाले बाबा? अरे रोज मी सांगितल्यावर तुम्ही पाणी देता, पण आज न मागताच मला सर्व वस्तू वेळेवर मिळत गेल्या म्हणून आश्चर्य वाटले. बाबा, त्यात आश्चर्य कसले? उलट तुम्हाला रोज वस्तू मागाव्या लागत असत हे आम्हाला कळल्यामुळे आम्हाला त्याचीच लाज वाटू लागली आहे. म्हणून आता तुम्हाला रोजच्या नियमित लागणाऱ्या वस्तू तुम्ही न मागताच आम्ही तुम्हाला देत जाऊ. आम्ही तुमचे मुलगे असून मग उपयोग तो काय? विठ्ठलपंतांनी निवृत्ती ज्ञानदेवाला जवळ घेतले व त्यांच्या पाठीवरून हात फिरवत त्यांनी विचारले, ज्ञानदेवा, तुम्हाला हे आजच कसे कळले ते सांगशील? ज्ञानदेव म्हणाला, हो बाबा, दादा पद्मपुराणातील एक भाग वाचत होता, पितृसेवा महात्म्य. ते मीही वाचले, पण बाबा ते तुम्ही आम्हाला शिकवले नाही म्हणून आम्हालाच नवल वाटले. बाबा, आम्हाला त्याचा अर्थ कळला पण थोडा. बाबा, आपण ते आम्हाला का शिकवले नाही? निवृत्ती ज्ञानदेवा, अरे तुम्हाला पितृसेवेचे महात्म्य काय सांगायचे, ते तर तुम्ही करीत असताच. बाबा, तुम्ही म्हणता ते जरी खरे असले तरी स्वतःच्या सेवेचे महात्म्य सांगून मुलाकडून कशी सेवा करून घ्यावी असा भाव तुमच्या मनात आला असेल, म्हणून तुम्ही तो विषय बाजूला सोडलेला दिसतो. निवृत्ती, तुझे बोलणे एकदम चुकीचे नाही. मग बाबा, आम्हाला ते नीट शिकवाल का? विठ्ठलपंतांनी पद्मपुराणातील पितृसेवेचे महात्म्य सांगणारे श्लोक मुलांना वाचून दाखवून त्याचा अर्थही सांगितला. विठ्ठलपंत म्हणाले, निवृत्ती ज्ञानदेव, पिता हे पाच प्रकारचे असतात. एक जन्मदाता, दुसरा पालनकर्ता, तिसरा रक्षणकर्ता, चौथा प्राणदाता व पाचवा गुरु. तेव्हा या सर्वांना शास्त्राने पिता म्हटले आहे. बाबा, मग आम्हाला आपण या पाचही पित्यांच्या स्थानी आहात. ज्ञाना, मी तुम्हाला ही माहिती देत आहे. आणि विठ्ठलपंत शेवटी म्हणाले, केवळ पिताच नव्हे तर मातेचेही महत्त्व तेवढेच आहे. हा पहा शेवटचा श्लोक काय म्हणतो ते. सर्व तीर्थमयी माता सर्व देवमय पिता मातरम पितरम तस्मात सर्व यत्नेन पूजयेत. निवृत्ती ज्ञाना, आता या ठिकाणी मात्या पित्याला एवढे महत्त्व का देण्यात आले आहे अशी शंका मनात येईल तर त्याचे समाधान असे की जीव जन्म घेण्याची संधी पाहत असतो.
जन्म हा वासनेपोटी घेतला जातो. जे सामान्य लोक आहेत त्यांच्या ठिकाणी लौकिक उपभोगाच्या वासना असतात, त्यामुळे ते जन्मभर त्या लौकिक उपभोगाच्या मागे धावत असतात व तशाच अनेक वासना अपुऱ्या ठेवून मरतात. तसा आत्मविकासाची इच्छा ठेवणारा साधकही अशाच मात्यापित्यांचा शोध घेऊन त्यांच्या ठिकाणी जन्म घेतो व आपला अर्धवट राहिलेला योग पुरा करण्याच्या मागे लागतो. हा आत्मविकास केवळ त्याला त्याच्या मात्यापित्याने जन्म दिल्यामुळेच साधता येतो. म्हणून त्याच्या बाबतीत विचार करता त्याचे मातापिता हे त्याला तीर्थरूप, पवित्र व सेव्यच असतात. पण तशी भावना किंवा धारणा ही सर्वसामान्यांच्या ठिकाणी नसते, ती या साधकाच्या ठिकाणी असते व त्याप्रमाणे तो आचरण ठेवून मात्यापित्यांची सेवा करतो. निवृत्ती ज्ञानदेवा, तुम्ही आमची चांगली सेवा करता कारण तुम्हाला जाण आहे, म्हणून मी त्याची पुनरावृत्ती केली नाही एवढेच. त्यातून तुमच्या मनात आलेला विचारही काही एकदम चूक नाही. बाबा, तुम्ही बाहेर गेला असता आम्ही अशी पोथी वाचली तर चालेल ना? ज्ञानानिवृत्ती, ज्ञान हे सर्वांसाठी सर्व काळी उपलब्ध आहे. त्यात मी बाहेर गेलो असतानाच नाही तर माझ्या समक्षही तुम्ही ते वाचलेत तरी चालेल. मला तर वाटते की तुम्ही स्वतः आता या पोथ्या वाचा व समजून घ्या. तुम्हाला जो भाग समजणार नाही तो मी समजावून सांगेन किंवा काही गोष्टी संक्षिप्त दिल्या असतील तर त्याच्या मागील कथाही मला माहीत असल्यास सांगेन. तुमचे पाठांतर व अभ्यास तुम्ही स्वतः जेवढा जास्त कराल तेवढा मला हवाच आहे. निवृत्ती ज्ञानदेवाला हे ऐकून फार बरे वाटले, कारण त्यांना दिलेला अभ्यास व पाठांतर ते दोघे लवकर संपवत व इतर वेळात काय करावे हा त्यांना प्रश्न पडे. पण आता तोही प्रश्न सुटला होता. त्या दिवसापासून निवृत्ती ज्ञानदेव पद्मपुराण घेऊन बसत व वाचून एकमेकांशी चर्चा करीत, चांगले वाटलेले श्लोक पाठ करून टाकत व विठ्ठलपंतांना केलेला नवा अभ्यास सांगून बरोबर असल्याची खात्री करून घेत. निवृत्ती ज्ञानदेवाने पद्मपुराणातील गंगा महात्म्य वाचले. ते त्यांनी विठ्ठलपंतांना सांगितले. विठ्ठलपंत म्हणाले, निवृत्ती ज्ञानदेवा, तुम्हाला आवडले ते महात्म्य? होय बाबा, आम्ही त्यातील काही श्लोक पाठही केले. उत्तम केलेत, बसा. आता मी तुम्हाला गंगेची उत्पत्ती कशी झाली ते सांगतो. आणि विठ्ठलपंतांनी असुरांचा राजा बळी यापासून कथेला प्रारंभ केला. बळीचे राज्य म्हणजे दानवाचे राज्य. त्यामुळे धर्माची अवहेलना होऊ लागली. यज्ञयाग बंद पडले. देवांचा हवीरभाग देवांना मिळेनासा झाला. अधर्माचा जोर वाढला. साधू संतांना जगणे मुश्किल झाले. तेव्हा देवांनी श्री विष्णूला प्रार्थना केली व सर्व हकीकत सांगितली. भगवंतांनी अवतार घेऊन बळीचे राज्य संपवावे व पुन्हा धर्माची स्थापना करावी अशी शेवटी देवांनी विनंती केली. भगवान विष्णूने वामन बटूचा अवतार घेतला व बळीकडे त्रिपादभूमीची याचना केली. बळीने दान दिले. वामन बटूने शरीराचा विस्तार केला व एका पादात भूमी, दुसऱ्यात स्वर्ग व तिसरा पाय बळीच्या डोक्यावर ठेवून त्याला पाताळात दाबून टाकले. तेव्हा दुसरा पाद जो स्वर्गाची प्राप्ती करू लागला तेव्हा ब्रह्मांड कवचाला अंगठ्याचे नख लागले.
त्यातून पाण्याचा जो प्रवाह सुरू झाला तीच ही गंगा होय. आणि मग हा गंगेचा प्रवाह कसा वाहत आला याचे वर्णन करून भागीरथाने ती पृथ्वीवर कशी आणली याचीही कथा सांगितली. ज्ञानदेव म्हणाला, बाबा, पद्मपुराणातील सर्वच भाग आपण घेतला नाही. होय ज्ञाना, तुम्हाला तो भाग मी वगळला आहे, कारण ते तात्विक स्वरूपाचे वर्णन आहे. म्हणून श्रीमद भगवद्गीता शिकवताना सोडलेला भाग समजावून सांगेन. चालेल बाबा, असे म्हणून निवृत्ती ज्ञानदेव अभ्यासातून मोकळे झाले. तोच रुक्मिणी म्हणाली, निवृत्ती, मुक्ताला जरा तिकडे खेळव बघू, सारखी माझ्या कामामध्ये येते आणि मला काम काही सुचू देत नाही. मुक्ताने निवृत्तीचे नाव ऐकताच ती त्याच्याकडे रांगत गेली. आता निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान व मुक्ता या चौघांचा खेळ सुरू झाला. विठ्ठलपंत व रुक्मिणी कौतुकाने त्यांच्या खेळाकडे पाहत होती. प्रकरण एकोणीस. तुझ्या बैल रथास रक्त दिसती हे जोडलेले उशे, त्या लाली चढली अखंड जगता तेजामुळे गे उशे, आलिया उदया प्रशंसनीय ही ऐश्वर्यदायी उषा, भावे नम्र उभे तुझे पूजक गे हे स्वागताला उषा. विठ्ठलपंतांनी ऋग्वेदातील उषास्तवनाची वरील अर्थाची एक ऋचा म्हटली. त्यांच्या मागून निवृत्ती व ज्ञानदेव त्यांनी म्हटली. आज मार्गशीर्ष एकादशीचा दिवस. आजच्या दिवसाचे महत्त्व म्हणजे श्रीमद भगवद्गीता जयंती. भगवान श्रीकृष्णाने संभ्रमात पडलेल्या अर्जुनाला उपदेश करण्यासाठी गीता सांगितली आणि जीवनाचे सर्व सार जगाला उघडे करून सांगितले. ज्ञानाचा सागर काळाच्या बंधाऱ्याने अडला होता, तो गीतारूपी वाट करून वाहता करून दिला. त्या प्रवाहाच्या दोन्ही तीरांना सर्व प्रकारचे जीवजंतू या ज्ञानजीवनाचा सर्व प्रकारे उपयोग करून स्वतःचा उद्धार करून घेत आहेत. अज्ञानरूपी अंधार नष्ट करून गीतारूपी उषेने पुढे होऊन तत्वज्ञानरूपी प्रकाशाने सर्व विश्व उजळून टाकले. ज्याने डोळे उघडे ठेवले त्यांनाच तो प्रकाश लाभला, पण ज्यांनी डोळे बंद केले आहेत वा विषयाच्या उपभोगाचा सारा ज्यांच्या दृष्टीवर आला आहे त्यांना मात्र या प्रकाशाचा उपयोग होत नाही. म्हणून आपण डोळे उघडे ठेवून त्या तेजाची उपासना करू. विठ्ठलपंतांनी उषा सुक्तातील ऋचा संपताच आजच्या दिवसाचे महत्त्व मुलांना सांगितले. ते पुढे म्हणाले, मुलांनो, आपण ज्ञानसूर्याचे स्मरण करा, ध्यान करा. हवेत गारठा होता, शिवाय मोकळ्या मैदानामुळे थंड वारेही वाहत होते व त्या त्रयीच्या अंगावर रोमांच उभे राहत होते. अंगावरील एकेरी उत्तरीय त्या वाऱ्यापासून त्यांचे संरक्षण करण्यास असमर्थ होते. तरीही दृढनिश्चय व सहनशीलतेने त्याच्यावर मात केली होती. कोणीही जागचे हालत नव्हते. विठ्ठलपंतांनी पाहिले, सूर्यबिंब क्षितिजावरून वर सरकत होते तेव्हा त्यांनी ऋग्वेदातील सवितृ सुक्ताची खालील अर्थाची ऋचा मोठ्याने म्हटली.
स्वामी श्रेष्ठ सवितृदेव आगळा साऱ्या जगाचा असे, आम्ही ईश्वर मानितोची तुझला प्राणी जनाचा तसे. आकाशी फिरतो रथी बसुनिया पोशी जगा साधुसे, ते प्रातस्तमयी स्तुती करीत हो श्वासवाच्य स्तोत्रे असे. विठ्ठलपंतांमागून निवृत्ती ज्ञानदेवाने ती ऋचा म्हटली. विठ्ठलपंत म्हणाले, श्रीमद भगवद्गीतेच्या अभ्यासाचा नवा उपक्रम आज हाती घ्यायचा आहे, तेव्हा त्यासाठी परमेश्वराचा आशीर्वाद घेणे जरूर आहे. अग्नी हा देवांचा दूत असून शिवाय तो देवांचे नेत्रही आहे. तेव्हा अग्नीची कृपादृष्टी म्हणजे सर्व देवांची कृपादृष्टी होय. तेव्हा आपण आता अग्निरूप सूर्यनारायणाची स्तुती करूयात, असे विठ्ठलपंत म्हणाले आणि निवृत्ती ज्ञानदेवाने त्याला प्रतिसाद दिला, होय बाबा. विठ्ठलपंतांनी ऋग्वेदातील अग्निसूक्तातील खालील अर्थाची ऋचा म्हटली व त्यांच्या मागोमाग निवृत्ती ज्ञानाने त्याचा उच्चार केला. तू उत्तेजन देई पावक सुरह चैतन्य द्याई ईशा, कर्तृत्वा नवदिव्य कार्य सकला भक्ता घरातील या. तेजस्वी सुररूप दीर्घ नयना आहे उषांच्या तशा, त्या तेजास उपासितो विनय या भावास ठेवून या. तिघेही झोपडीकडे जाण्यासाठी वळले. दारात सोपान उभा होता. विठ्ठलपंतांनी निवृत्तीला विचारले, निवृत्ती, सोपानाचा तू अभ्यास घेतोस ना? बाबा, तुम्ही जसा माझा अभ्यास घेतलात ना, अगदी तसाच मी सोपानाचा अभ्यास घेतो आहे. विठ्ठलपंतांसमोर निवृत्ती ज्ञानदेव बसले. विठ्ठलपंत म्हणाले, बाळांनो, श्रीमद भगवद्गीता प्रत्यक्ष सुरू करण्यापूर्वी तुम्हाला रोज थोडा थोडा त्यामागचा इतिहास कथन करीन, पण आजचा मुहूर्त म्हणून मी तुम्हाला श्री गीतेच्या पहिल्या श्लोकाची संथा देतो. तो श्लोक तुम्ही पाठ करा. असे म्हणून विठ्ठलपंतांनी धृतराष्ट्राच्या प्रश्नाच्या पहिल्या श्लोकाची संथा दोघांना दिली. तो श्लोक त्या दोघांनी चार पाच वेळा म्हटला आणि तो त्या दोघांना पाठ झाला. विठ्ठलपंतांनी शंतनू राजा व गंगा यांच्यापासून इतिहासाला सुरुवात केली. काही भाग झाल्यावर विठ्ठलपंत म्हणाले, बाळांनो, आता मी भिक्षेला जातो. निवृत्ती, सोपानाला तू धुळाक्षरे शिकवायला घे. सोपानाला हे ऐकून आनंद झाला. विठ्ठलपंत भिक्षेला निघून गेले. झोपडीच्या कोपऱ्यात धुळाक्षराची पाटी ठेवली होती. तिथे निवृत्ती सोपान गेले. निवृत्तीने सोपानाच्या हातात एक काडी देऊन त्याला प्रथम ओंकाराचे अक्षर गिरवायला दिले. तोवर मागून मुक्ता आली. तिने सोपाना शेजारी बैठक मारली. तिने सोपानाच्या हातातील काडी घेतली. सोपान हिरमुसला झाला. त्याने निवृत्तीकडे पाहिले. निवृत्तीला मुक्ताच्या खेळाची व दांडगाईची गंमत वाटली. त्याने हळूच तिला बाजूला घेतले. ज्ञानदेव कसली तरी पोथी वाचत होता. त्याला निवृत्तीने हाक मारली, ज्ञानदेवा, ही मुक्ता लिहिण्याची घाई करतीये, तिला अंगणातील झाडाखाली असलेल्या धूळपाटीवर घेऊन जा. ज्ञानदेवाने मुक्ताकडे पाहिले. तिने सोपानाची काडी टाकून दिली व ती ज्ञानदेवाकडे रांगत गेली. ज्ञानदेवाने तिला उचलून घेतले व म्हणाला, मुक्ते चल, मी तुला शिकवतो. आणि ज्ञानदेवाने अंगणातील पारिजातकाच्या झाडाखाली तिला नेले. त्याने पट्टीने धूळ सारखी केली व मुक्ताच्या हातात काडी देऊन तिचा हात धरून ओंकार काढला. ज्ञानदेव म्हणाला, म्हण ओम. आणि ज्ञानदेवाने तोंडाचा चंबू करून ओंकाराचा आवाज काढून दाखवला आणि मुक्तानेही तसेच तोंड करून आवाज काढला. मुक्ताच्या तोंडून निघालेला तो बोबडा ओंकार ऐकून ज्ञानदेवाला हसू आले. ज्ञानदेवाने पुन्हा तिचा हात धरून तसाच ओंकार गिरवला व उच्चार केला. त्याच्या पाठोपाठ मुक्तासुद्धा तोंडाचा चंबू करून आवाज काढू लागली. ज्ञानदेवाला त्याचे हसू आले. आता मुक्ताचा तो खेळच झाला होता. त्यातून एक गोष्ट चांगली होत होती, सोपानाचा अभ्यास मात्र चांगला चालला होता. एक प्रकार यातून पक्का झाला होता की निवृत्ती सोपानाकडे व मुक्ता ज्ञानदेवाकडे आपोआपच सोपवली गेली व त्यांचा अभ्यास घेण्याची कामगिरीही निवृत्ती ज्ञानदेवाकडे विभागली गेली. निवृत्ती ज्ञानदेव जेव्हा अभ्यासाला बसत तेव्हा सोपान मुक्ताला खेळवत बसत असे. त्यामुळे रुक्मिणीपासून मुले हळूहळू सुटी होऊ लागली होती आणि मोकळ्या वेळात रुक्मिणी कधीकधी पुराणे, महाभारत, भागवत, गीता वगैरे एखादी पोथी घेऊन बसत असे. अशा प्रकारे विठ्ठलपंतांचे सर्व कुटुंब ज्ञानार्जन व ज्ञानदान यात गुंग झाले होते. बाहेरच्या जगाचे कोणतेही पडसाद त्यांच्या कानावर जाऊ शकत नव्हते, कारण त्या झोपडीतून सदैव कोणते ना कोणते स्तोत्र, सूक्त, ऋचा, श्लोक यांच्या पठणाचे स्वर घुमत असत. आज इथेच थांबू. हरिओम तत्सत.